नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी रेवती, तमिळनाडू रामनाड येथे राहते. करोना महामारीनंतर आम्हाला आमचा व्यवसाय बंद करावा लागला. प्रचंड नुकसान झाले होते आणि आम्ही उद्ध्वस्त झालो होतो. सत्यलोक हवनांमध्ये आमच्या प्रिय श्री परमज्योतींच्या चरणी आम्ही शरणागत झालो व प्रार्थनांद्वारे विनंती केली. श्री परमज्योतींच्या दिव्य आशीर्वादांनी आम्ही आमच्या घराच्या बाजूला दोन मजली इमारत बांधू शकलो. ती व्यावसायिक इमारत आहे व पहिल्या व दुसऱ्या मजल्याची जागा प्रत्येकी पाचशे स्क्वेअर फूट आहे. आम्हाला त्याच्या भाड्याचे पंधरा हजार रुपये मासिक उत्पन्न येते. आमची एक वडिलोपार्जित मोकळी जागा होती. ती जागा आम्ही लांब मुदतीसाठी भाड्याने देऊ शकलो, ज्याचे आम्हाला दर महिना वीस हजार रुपये उत्पन्न मिळते. प्रार्थना केल्याप्रमाणे आम्हाला पस्तीस हजार रुपयेचे नियमित उत्पन्न आले. आमचा संपूर्ण परिवार श्री परमज्योतींचा चिरंतन आभारी आहे.